भुसावळमध्ये गोळीबार करून दोन जणांचा खून करण्यात आलाय माजी नगरसेवक संतोष वारसे आणि सुनील राखुंडे या दोघांचा गोळीबार करून हत्या करण्यात आली पूर्व वैमनस्यातून जुन्या वादातून हे हत्याकांड घडलं असून त्यामुळे संपूर्ण भुसावळ शहर सादरलंय भुसावळ शहरात एक धक्कादायक घटना घडली या घटनेमुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले बुधवारी रात्री काही अज्ञात हल्लेखोरांनी दुचाकीवरून येत धावत्या गाडीवर गोळीबार करून येथील माजी नगरसेवक व आणखी एका व्यक्तीची हत्या केली ही घटना रात्री दहाच्या सुमारास घडली या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून तणावाचे वातावरण निर्माण झाले पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार माजी नगरसेवक संतोष बारसे व बार सुनील राखुंडे अशी हत्या करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत माजी नगरसेवक संतोष बारसे व सुनील राखुंडे हे कारमधून बुधवारी रात्री जात होते त्यांची कार ही भुसावळ शहरातल्या जडगाव नका मरीमाता मंदिराजवळ आली असता यावेळी हल्लेखोर हे दुचाकीवरून आले ते त्यांचा पाठलाग करत होते त्यांनी धावत्या कारवर गोळीबार केला हल्लेखोरांनी काही राऊंड फायर केले या गोळीबारात संतोष बारसे आणि सुनील राखुंडे हे गंभीर जखमी झाले दरम्यान त्यांना दवाखान्यात नेत असताना त्यांचा मृत्यू झाला या घटनेची माहिती मिळताच परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले जिल्हा पोलीस अधीक्षक माहेश्वरी रेड्डी अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांच्यासह पोलीस अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळाची पाहणी करत पंचनामा केला यानंतर या ठिकाणी नागरिकांचा रोष पाहता मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला हत्येचे कारण अद्याप पुढे आलेले नाही मात्र ही घटना पूर्व वैमनश्यातून झालेली असावी अशी शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे आज संध्याकाळी अंदाजा दहा वाजता भुसावळ शहरामध्ये मेरी माता जव... मंदिराजवळ एक शिफ्ट गाडीमध्ये दोन इसम जात होता अचानकपणे दोन अनोलकी इसम त्या गाडीजवळ लिहून त्यांच्यावरती फायर केलं होतं आणि फायर करून त्या दोन्ही अनोलकी इसम आरोपी त्या जागावरून पलून गेलेला आहे ज्या ग जे दोन लोकांवरती फायर केलं होतं त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि हॉस्पिटलमध्ये डेथ डिक्लेअर करण्यात आलेलं आहे आणि दोन्ही मरण पडलेलं त्यांस्मानचं नाव आहे एकांचं नाव आहे संतोष बारसे आणि सु दुसऱ्यांचं नाव आहे सुनील ना सुनी राकुंडे आरोपी कोण आहे आणि कशाला मर्डर केलेलं आहे ही सर्व कारणं आम्ही तपास करत आहेत आणि सर्व डिटेल माहिती पडल्यानंतर आपल्याला कळवण्यात येईल कोणाला अटक को वगैरे करण्यात आली अजूनपर्यंत कोणाला अटक करण्यात आलेला नाही आता मला सांगता येत नाही इन्व्हेस्टिगेशन चालू आहे एकदा पूर्ण माहिती पडली की आपल्याला सांगेल